नमस्कार, मी Master Archana Chudnike बोलते. Art of Healing Sharda मॅमचे जे कोर्सेस आहेत त्यातले बरेचसे कोर्सेस केले आहेत. पहिलं वेबिनार मी फेसबुकवरच बघितलं रेकीचं, तर उत्सुकतेपोटी मी काय आहे ते वेबिनार जॉईन केलं. त्याच्यानंतर Reiki master, Reiki level 1, level 2 आणि मास्टरशिप कोर्स केला. त्याच्यातही मला खूप छान एक्सपिरियन्स आले करताना. आणि मग क्रिस्टल्सचाही कोर्स केला. क्रिस्टल्समध्ये मला असा एक्सपिरियन्स आला की माझ्या मुलाचा घसा खूप दुखत होता आणि फक्त एक विचार आला की ॲमॅथिस्ट जो हे आहे पेबल, ते त्याच्या गळ्याला हे गळ्याशी लावलं, त्याचा घसा दुखत असताना, आणि हिलिंग दिलं त्याला. म्हणजे तर नेक्स्ट डे त्याचा घसाही दुखायचा बंद झाला आणि त्याचा खूप छान रिझल्ट आले. आणि अमॅथिस्टचे मलाही 2-3 रिझल्ट खूप चांगले आले की जिथे आपण इंटेन्शन देऊन ते पेबल लावलं किंवा तो क्रिस्टल लावला, आपण वापरला, यूज केला, तर ते आपलं ते हिलिंग होतं, म्हणजे जे पेन आहे ते निघून जातं. याचा खूप छान रिझल्ट आला मला. आणि thank you. हे ज्या क्रिस्टल्समध्ये मला काही अजिबात नॉलेज नव्हतं, पण हळूहळू एक एक क्रिस्टल्स कसा वापरायचा ते खूप नॉलेज शारदा मॅमकडून मिळालेलं आहे. आर्ट ऑफ हिलिंगकडनं वेगवेगळे क्रिस्टल्स यूज केले आहेत आणि त्याचे खूप छान रिझल्ट्स मिळत आहेत आणि डे टू डे लाईफमध्ये ते खूप छान यूज होत आहेत. ब्लॅक टूरमोलिन जे आहे, जे नजर लागते त्याच्यासाठी आहे, त्याचाही खूप मला इफेक्ट येतो आहे. आणि त्याच्यावर मला खूप म्हणजे डोकेदुखी वगैरे कंटिन्युअस मला नजर लागण्याचा हा मला खूप हे होता. पण जेव्हा मी ब्लॅक टूरमोलिनसुद्धा वापरायला सुरुवात केली तर त्याचाही मला हळूहळू रिझल्ट्स खूप छान येऊ लागले आहेत. तर thank you Sharda ma'am, thank you Art of Healing.